BHIWANDI तालुक्यातील आणि शहापूर तालुक्यातील वन जमिनीच्या दाव्यांच्या पूर्ततेसाठी जे गेले अनेक वर्ष वन दावे हे प्रांत कार्यालयामध्ये प्रलंबित होते, त्या दाव्यांच्या पूर्ततेसाठी दिनांक 3 फेब्रुवारी 2025 पासून जवळपास आज या आंदोलनाला 8 दिवस झाले. या 8 दिवसामध्ये श्रमजीवी संघटनेच्या मार्फत हे जवळपास 2285 दावे जे प्रलंबित होते त्या दाव्यांच्या पूर्ततेसाठी आम्ही बेमुदत निर्णायक आंदोलन ठेवलं होतं आणि आज या 8व्या दिवसा BHIWANDI आणि शहापूर तालुक्याचे मिळून जवळपास 1171 दावे हे आज प्रांत कार्यालयातून जिल्हास्तरीय समितीकडे जाणार आहेत आणि जवळपास 1194 दावे हे आजही वन विभाग, ग्रामपंचायत कार्यालय, तहसीलदार कार्यालय या सर्व ठिकाणी प्रलंबित आहेत आणि त्यांच्या त्या स्तरावर गावागावात त्या प्रत्येक ठिकाणी त्याच्यावर काम चालू आहे.
यानंतर भूमिका काय राहील तुमची?
आम्ही आंदोलन ज्या दिवशी पुकारलं त्या दिवशी आम्ही या रणांगणात ठरवून आलेलो आहोत की जोपर्यंत शेवटचा दावा हा या उपविभागीय समितीकडून जिल्हास्तरीय समितीकडे जात नाही आणि आम्हाला आमच्या जमिनीचे वनपट्टे मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही.